काही भवितव्य नाही.
प्रचंड बहुमतानं झालेल्या विजयानंतर बिहारमध्ये नवं सरकार स्थापन करण्यासाठीच्या हालचालींना वेग आलाय. विद्यमान मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी आज सकाळी राजभवनात जाऊन आपल्या पदाचा राजीनामा राज्यपालांकडे सुपूर्द केला. त्यापूर्वी विद्यमान मंत्रिमंडळाची अंतिम बैठक नितीश कुमार यांच्या अध्यक्षतेखाली झाली. राज्य मंत्रिमंडळानं यावेळी मंत्रिमंडळ बरखास्त करण्याची शिफारस केली. दरम्यान मंत्रिमंडळ रचनेसह विविध मुद्द्यांवर दिल्ली आणि पटना इथे रालोआच्या घटक पक्षांमध्ये बैठका सुरू आहेत. 19 किंवा 20 तारखेला नव्या सरकारचा शपथविधी होण्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. बिहारचे भाजपा प्रदेशाध्यक्ष दिलीप जयस्वाल यांनी 21 तारखेपर्यंत सरकार स्थापनेची प्रक्रिया पूर्ण होईल अशी माहिती दिली आहे. दरम्यान बिहारच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांनी काल राज्यपाल आरिफ मोहम्मद खान यांना नवनिर्वाचित 243 आमदारांची यादी सादर केली. आणि यानंतरच्या बातम्या काही क्षणातच.